पैलवान अजयजी अजबे आपण या ठिकाणी उपस्थित आहात, आपलं स्वागत. विनंती आहे मंचावर येऊन स्थानापन्न व्हावं.
मागे घे. हा.
शुभमजी कंद आणि आशिषजी सरडे पाटील आपलं स्वागत आहे.
सर सर जरा चॅलेंज क्लिअर करू द्या मला. हा, स्लो मोशन.
पारदर्शकता फार पारदर्शक. त्यांनी आले आले एक रिक्वेस्ट केली, म्हणजे आज बक्षीस समारंभ तुम्ही पार पाडा, म्हणजे मी ठाण्याला लवकर पोहोचेल.
130 किलो आदित्य काळभोर परभणी लाल कास्टूम.
लेग फाऊल नाहीये. Continue. Blue 2 points. Out of bond. Finish. Only blue 2. Protection areola upper body touch झाली की कुस्ती डेड असते. Challenge lost. अजून एक ब्ल्यूला द्या. चला चालू करा सर.
धन्यवाद सर. किती पारदर्शकता आहे. स्वतः दिनेश गुंड सर त्या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांनी ते चॅलेंज त्या ठिकाणी कसं विवरण करून समजावून सांगितलं. जसं आंतरराष्ट्रीय सामने आपण क्रिकेटचे पाहतो त्यामध्ये कळवलं जातं, त्याप्रमाणे अत्यंत पारदर्शकपणे या ठिकाणी पैलवानांना न्याय दिला जातोय. अगदी आपल्या कार्याला मनापासून सलाम.
आदित्य काळभोर परभणी लाल कास्टूम पहिला पुकार. संग्राम बाबर पुणे जिल्हा पहिला पुकार. 130 किलो.